आजच्या या व्हिडिओमध्ये प्रत्येकी 5 गोष्टी ज्या तुम्हाला कधीही विसरायच्या नाहीत, 5 गोष्टी ज्या तुमच्या नियंत्रणात आहेत आणि 5 गोष्टी ज्या तुमच्या नियंत्रणात नाहीत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आयुष्यात या 5 गोष्टी कधीही विसरू नका. नंबर 1, आपलं ध्येय. ध्येयाशिवाय माणूस म्हणजे एखाद्या निर्जीव वस्तूप्रमाणे असतो. जन्माला आलो म्हणजे काहीतरी उद्देश असायलाच हवा, नाहीतर माणूस म्हणून या जन्माचा काहीही उपयोग नाही. आणि ध्येय नसणाऱ्या माणसाला या जगात काहीच किंमत नाही, कोणीही विचारत नाही. आयुष्यात काही मिळवलं तर किंमत आहे, मानसन्मान आहे. तुम्ही ध्येयहीन आयुष्य जगत असाल तर तुम्ही एकटेच राहाल. तुम्हाला कोणीही मित्र, सोबती, जीवनसाथी मिळणार नाही. कारण ध्येयहीन माणसासोबत जगायला, राहायला कुणालाही आवडत नाही. नंबर 2, आपल्या वेळेची किंमत करा. जो वेळेची किंमत करत नाही तो आयुष्यात कधीच काहीही मिळवू शकत नाही आणि वेळही त्याची किंमत ठेवत नाही. वेळेने किंमत करायला सुरुवात केली की आपली किंमत कवडीमोल देखील राहत नाही. म्हणून वेळ आहे तोपर्यंत वेळेची किंमत करायला हवी. वेळेची किंमत केली तर आपली वेळ बदलायला वेळ लागत नाही. वेळेत आपल्याला सगळ्या गोष्टी मिळतात आणि पुन्हा पश्चाताप करण्याची वेळ येत नाही. नंबर 3, आपले आई-वडील, त्यांना तुम्ही कधीही विसरता कामा नये. तुमच्यावर सगळ्यात जास्त निस्वार्थपणे प्रेम करणाऱ्या या दोन व्यक्ती, ज्यांना त्यांनी तुमच्यासाठी केलेल्या कामाच्या मोबदल्याची अपेक्षा नसते, ते आपल्यावर फक्त प्रेम आणि प्रेमच करतात. म्हणून आयुष्यात कोणालाही विसरलात तरी चालेल, पण आईवडिलांना कधीही विसरू नका. तुमच्या वाईट काळात तुमच्याकडे काही असो किंवा नसो, तुमच्या आईवडिलांचे आशीर्वाद तुम्हाला तुमच्या या वाईट काळातून बाहेर यायला मदत करतात. नंबर 4, चांगले मित्र हे आपल्या कुटुंबाचा आणि आपल्या आयुष्याचा एक भाग असतात. आपल्या कठीण काळात, चांगल्या वाईट काळात ते आपल्या सोबत असतात, आपला आधार होतात. आयुष्यात चांगले मित्र असणं तेवढंच गरजेचं आहे जेवढं आपलं कुटुंब. म्हणून आपल्या चांगल्या मित्रांना कधीही गमावू नका, त्यांना कधीही विसरू नका. नंबर 5, वाईट वेळेत ज्यांनी साथ सोडली नाही त्यांना कधीही विसरू नका. कारण आपल्या वाईट वेळेत साथ देणारे फार कमी लोक आपल्या सोबत असतात आणि प्रत्येकाला ते मिळत नाहीत. म्हणून अशा लोकांना आपण विसरता कामा नये.
पाच गोष्टी आपल्या नियंत्रणाबाहेर असणाऱ्या गोष्टी आहेत. नंबर 1, भूतकाळ. घडून गेलेल्या गोष्टी म्हणजेच आपला भूतकाळ. भूतकाळ हा कधीही आपल्या नियंत्रणात नसतो, कंट्रोलमध्ये नसतो किंवा भूतकाळाबाबतीत काहीही विचार केला तरीही आपण काहीही करू शकत नाही. त्यावर विचार केल्याने, वेळ घालवल्याने घडून गेलेल्या गोष्टी परत बदलता येत नाहीत किंवा आपल्याला पाहिजे तशा करता येत नाहीत. म्हणून भूतकाळ हा आपल्या नियंत्रणाबाहेर आहे. त्याबद्दल जास्त विचार न करता वर्तमान काळात जगायला हवं. नंबर 2, परिणाम. प्रयत्न करणं, कष्ट करणं, काम करणं या सगळ्या गोष्टी आपल्या हातात आहेत. परिणाम चांगला हवा असेल तर प्रयत्न प्रामाणिक असायला हवेत. त्याचे परिणाम हे आपल्या हातात नसतात, प्रयत्न आपल्या हातात असतात. त्यामुळे रिझल्ट चांगले हवे असतील तर त्यासाठी प्रयत्न प्रामाणिकपणे करायला हवेत. परिणाम किंवा रिझल्ट या आपल्या नियंत्रणात नसलेल्या गोष्टी आहेत. त्यामुळे आपल्या कामावर आपला फोकस हवा. नंबर 3, भविष्य. बऱ्याच लोकांना भविष्याची चिंता करण्याची सवय असते. अतिविचाराने भविष्यात काय होईल, कसं होईल या बाबतीत ते विचार करत राहतात. भविष्य ही आपल्या नियंत्रणातली गोष्ट नाही. त्यामुळे भविष्याबाबत विचार करून आपण आज वर्तमान काळात जगताना अतिविचारामुळे दवाखाना आपल्या मागे लावून घेतो. गोळ्या, औषधे, लो BP, high BP, tensions या सगळ्या गोष्टींचा सामना करतो. फक्त एवढ्यासाठी की जी गोष्ट आपल्या नियंत्रणात नाही त्या गोष्टीचा विचार करून आपण आजार मागे लावून घेतो. नंबर 4, इतर लोकांची मते. आपण काय विचार करतो आणि आपलं काय मत आहे इतकंच आपल्या हातात असतं. इतर लोकांची मतं आपल्या नियंत्रणात नसतात, आपल्या कंट्रोलमध्ये नसतात. त्यामुळे समोरचा मला असंच म्हटला, तो असं का म्हटला, त्याने असं म्हणायला नको होतं, या सगळ्या गोष्टींचा विचार करत बसू नका. लोक काय म्हणतात, काय बोलतात हा त्यांचा विषय आहे. आपण कितपत मनावर घ्यायचं आणि कितपत नाही हे आपल्यावर आहे. आणि ज्या गोष्टी आपल्या नियंत्रणात नाही त्या गोष्टी आपण मनावर का घ्यायच्या? त्यामुळे इतर लोकांचं काय मत आहे याबाबत जास्त विचार करू नका. नंबर 5, इतर माझ्याबद्दल काय विचार करतात? माणसाला सवय असते स्वतःच्या बाबतीत कौतुकाची किंवा चांगले विचार ऐकण्याची. इतरांकडून आपल्याबद्दल चांगले ऐकायला मिळावं अशी बहुतेक जणांची अपेक्षा असते. पण इतर लोक आपल्याबद्दल काय विचार करतात हे आपल्या हातात नाही, आपल्या कंट्रोलमध्ये नाही. लोकांनी आपल्याला चांगलं म्हणावं की वाईट म्हणावं हे लोक ठरवतात, आपण ठरवू शकत नाही. म्हणून इतर लोक तुम्हाला काय म्हणतात याबद्दल विचार करू नका. तुमचं स्वतःचं स्वतःबद्दल काय मत आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. या 5 गोष्टी आपल्या नियंत्रणात असतात.
नंबर 1, माझे शब्द. आपल्या नियंत्रणात, आपल्या कंट्रोलमध्ये असणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले शब्द. आपण बोलताना काय बोलतो, कसं बोलतो, या सगळ्या गोष्टीवर आपण नियंत्रण ठेवू शकतो. आणि बरेचसे प्रॉब्लेम्स, अडचणी किंवा वादविवाद या आपल्या शब्दांमुळे होतात. आणि या सगळ्या अडचणी, वादविवाद, भांडणे टाळायचे असतील तर आपले शब्द आपल्याला जपून वापरायला हवे, जे की आपल्या नियंत्रणात आहेत. नंबर 2, माझे विचार. इतरांचे विचार जरी आपल्या कंट्रोलमध्ये नसतील, नियंत्रणात नसतील, तरीही आपले विचार हे आपल्या नियंत्रणात आहेत. सारासार विचार करायचा की अतिविचार करून टेन्शन घ्यायचं हे आपल्या हातात आहे. योग्य आणि सारासार विचाराने अडचणी सुटतात, रोजचं आयुष्य सोपं आणि सुखकर होतं. याउलट अतिविचाराने आजार मागे लागतात. नंबर 3, माझा प्रतिसाद. इतरांच्या बोलण्यावर, इतरांच्या वागण्यावर आपण त्याला काय प्रतिसाद देतो हे देखील आपल्या नियंत्रणात आहे. समोरचा चिडून बोलत असेल, रागवत असेल तर आपण शांत राहायचं की त्याला त्याच्याच भाषेत उत्तर द्यायचं हे आपल्यावर अवलंबून आहे. समोरचा एखाद्या महत्त्वाच्या विषयावर आपल्याशी चर्चा करत असेल तर त्यावेळेस आपण त्याच्याशी संवाद साधायचा की शांत राहायचं हेही आपल्यावर अवलंबून आहे. समोरचा कसा वागतो आहे, त्यावर आपली प्रतिक्रिया काय आहे हे आपल्या नियंत्रणात असतं, कंट्रोलमध्ये असतं. नंबर 4, आत्मभान. प्रत्येक गोष्टीचं भान असणे, स्वतः काय करत आहे ते स्वतःला माहीत असणं, काय करतो आहे, काय बोलतो आहे, कोणाशी कसे वागतो आहे याचं भान म्हणजे आत्मभान, आणि ते प्रत्येकाला आहे. आत्मभान असणं ही गोष्ट देखील आपल्या नियंत्रणात आहे. आपण आपल्यावर, स्वतःवर कंट्रोल नक्कीच ठेवू शकतो. नंबर 5, मी इतरांशी कसा वागतो या गोष्टीवर देखील आपला कंट्रोल असतो. समोरचा व्यक्ती आपल्याशी कसं वागतो हे आपल्या हातात नसेल तरीही आपण इतरांशी कसं वागतो हे मात्र नक्कीच आपल्या हातात आहे. चांगल्याशी चांगलं आणि वाईटाशी वाईट वागून आपण या जगात टिकून राहू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.